त्याचा हरिनाम सप्ताह झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह, तो हरिनाम सप्ताह असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं. महंत नारायणगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला. ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, आपला हा वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे, आपण आपल्या मार्गाने जायचं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं. अरे पहा काय संत असतात म्हणजे ते असं म्हणू शकले असते, काही फरक नव्हता पडत. 1999ची गोष्ट आहे. परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात, कोणत्या जाती धर्माचा असो एकत्र बसलं पाहिजे. अरे तुम्ही फुकटी खेळताना पाहिले ना, आम्ही विरोधक, भांडणं चालू, आणि नारायणगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये, रामगिरी महाराजांच्या सप्त्यात फुगडी खेळताना पाहिलं नाही का विख्यान मला. हा धर्म वारकरी संप्रदायाचा आहे की इथं भेद नसतो. श्रीमंत असेल तर गरीब असेल, मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल, शेजारी शेजारी, मांडीला मांडी. हा वारकरी संप्रदाय सांगतो. मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय. धर्माचा भेद नाही, जातीचा भेद नाही, काही नाही, मानव धर्म सांगणार आहे. आणि मी सुद्धा हरिनाम सप्ताह इथे झालेत, अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल, मी सगळ्यांना म्हणतो हरिनाम सप्ताह असा करा की सगळे एकत्र या. दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असतील तर त्यांना खोळ धरायला लावा, याची महाप्रसादाची एकत्र त्यांना महाप्रसाद वाटू द्या. दुसऱ्या दिवशी पहा ते चहा पिताना दिसतात का नाही एकत्र. अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे, मी पाहिलं का हा तालुका शांततेनं बंधुभावना कसं चालेल हे पाहिलं मी, आणि हे सातत्यानं पाहिलं. जे तीर्थरूप दादांनी पाहिलं, भाऊसाहेबांनी पाहिलं, जे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी पाहिलं, जे खताळ पाटलांनी पाहिलं, ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला, प्रामाणिक प्रयत्न केला. अरे ही थोर परंपरा आहे आपली, त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही, कोणचं खेळणं बनलं तुम्ही, कोणाचं हत्यार बनले तुम्ही, आणि या तालुक्याचा शांतता मोडायला निघाले, इथला बंधुभाव मोडायला निघाले, इथला विकास मोडायला निघाले. ही जनता सहन करणार नाही, तुम्हाला या निमित्तानं सांगतो.